सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू होण्याचं प्रमाण वाढलं आहे. बुलढाण्यातील चिखली येथील एका इंजिनिअरिंग व्यावसायिकाचा हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मुलाला परीक्षा केंद्रावर सोडायला जाताना त्यांना heart attack येऊन त्यांचा मृत्यू झाला. मुलाच्या डोळ्यादेखत वडिलांनी जीव सोडल्याने परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. आपल्या मुलाला चारचाकी गाडीमध्ये परीक्षेकरिता सेंटरवर सोडण्याकरिता घरून निघाले, पण काहीच क्षणांमध्ये मोठा अनर्थ घडणार आहे याची पुसटशी कल्पना त्या दोघांनाही नव्हती. काहीच वेळात वडिलांना मुलाच्या डोळ्यादेखत हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली वेदांत गिट्टी क्रेशर आणि कौशल्या कन्स्ट्रक्शनचे संचालक इंजिनियर प्रमोद बळीराम राजपूत वय वर्ष 48 यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं 27 फेब्रुवारी रोजी निधन झालं. इंजिनियर प्रमोद राजपूत हे 27 फेब्रुवारी 2024ला मुलाला परीक्षेसाठी परीक्षा केंद्रावर घेऊन जात असताना चिखली शहरातील खामगाव चौफुलीजवळ चारचाकी गाडीमध्ये त्रास जाणवला. त्यामुळे त्यांनी रस्त्याच्या कडेला गाडी उभी केली. त्याच दरम्यान त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. बांधकाम क्षेत्रात कार्यरत प्रमोद राजपूत हे धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमाला परिसरातील राजकीय, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी, भाऊ, एक मुलगी, एक मुलगा आणि बराच मोठा आप्त परिवार आहे.